जगद्गुरू संत तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ज्यावेळेस पंढरपूरमध्ये येते आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर पंढरपूरमधील सर्व भाविक आणि त्याचबरोबर जर बघितलं तर सर्व वारकरी रस्त्यावरती येऊन या दिंड्यांचं स्वागत करतात. ही गर्दी आपण पाहू शकता. प्रचंड गर्दी पंढरपूर या नगरीमध्ये आहे आणि पंढरपूरमध्ये संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी येते आणि ज्ञानेश्वर माऊलींची जी काही रथ असतो तो रथातून उतरून त्यांना या म्हणजे पालखीमध्ये बसत त्यांची पालखी एका गाड्यामध्ये घेतली जाते आणि गाड्यामध्ये घेऊन ती पालखी वडार समाजाच्या तरुणांना ती ओढण्याचा मान आहे. बैलजोडी काढून घेतली जाते आणि पूर्वीपासूनच ती पालखी वडार समाजांचे तरुण ओढतात आणि ते ओढत ती पंढरपूरमध्ये पालखी दाखल करतात. म्हणजे वाखरीच्या रिंगणापासून तर हे वडार समाजाचे तरुण त्यांचा हा गाडा घेऊन माऊलींना आणण्यासाठी जातात आणि तिथे घेऊन ते माऊलींना त्या गाडा ओढत पंढरपूरमध्ये घेऊन येतात. ही परंपरा, ही संस्कृती वारकरी संप्रदायाची आहे आणि आपण पाहतोय माऊलींना घेऊन येतानाचा तो क्षण. आणि त्याचबरोबर आता आपण पाहतो आहोत हा क्षण आहे संत तुकोबारायांची पालखी ज्यावेळेस पंढरपूरमध्ये नगरीमध्ये पोहोचते आणि संत तुकोबारायांची पालखी पादुका स्थानापर्यंत पोहोचल्यानंतर काय होतं तर तिथे जे चोपदार आहेत ते पालखीच्या शिखरावरती जातात आणि शिखरावरती जाताना आरती होत असताना चोपदारांचा जो काही आपला आपण त्याला काय म्हणू, गधा म्हणू शकतो किंवा चोपदारांची ती काठी जी असते ती काठी फिरवली जाते. तुम्ही पाहताय ती काठी फिरवताना म्हणजे संत तुकोबारायांच्या पालखीचा हा अद्भुत क्षण आपण पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतरचा आपण पाहतोय. आणि ही संस्कृती संत तुकोबारायांच्या पालखीची असेल किंवा माऊलींच्या पालखी सोहळ्याची असेल आणि इथेच रिंगण सोहळा संपन्न होतो. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पावल्या पालखीचा उभं रिंगण सोहळा या पादुका स्थानापर्यंत म्हणजे तिथे होतो. आणि हा अद्भुत क्षण म्हणजे अर्थात प्रचंड गर्दी त्या परिसरामध्ये असते. आणि यावर्षीच्या वारीमध्ये जर जे जे वारीला गेले असतील त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की गर्दी कशी वाटली, कारण यावेळेस प्रचंड गर्दी वारीला दरवर्षीपेक्षा जास्तही होती, कारण पाऊस वारीमध्ये नव्हता सर्वात मोठा आणि भक्तिभावाने अनेक वारकरी पांडुरंगाच्या चरणावरती लीन होण्यासाठी वारीमध्ये आलेली होते. आणि तुम्ही कुठून वारीमध्ये आला होता हेही नक्की कमेंट करून आपल्याला सांगा, कारण तुम्ही कुठल्या भागातून कुठल्या परिसरातून दिंडीमध्ये सहभागी झाला होता, कुठल्या दिंडीमध्ये तुम्ही आला होता, दिंडी क्रमांक कुठला आणि तुमची दिंडीमध्ये व्यवस्था, वारीमध्ये व्यवस्था कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगा आपल्या नावासहित. आणि आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण ही जी संस्कृती आहे ही कायम जपली गेली पाहिजे. आणि ज्यावेळेस चोपदार वरती जातात, वरतून चोपदार अ, ते अ, म्हणजे जी गदा आहे किंवा जी काठी आहे ती फिरवतात आणि ही संस्कृती कायम अ, जपण्यासाठी आपण प्रत्येकानं अ, पुढं आलं पाहिजे. आणि वारी ही परंपरा आहे, वारी ही संस्काराचं परंपरा आहे, वारी ही वारकरी संप्रदाय टिकवणारी आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये कुणीही कुणाचीही स्वतःची मक्तेदारी न दाखवता ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणावरती लीन होण्यासाठी आलेल्या वारकऱ्याला सामावून घेणं गरजेचं आहे. आणि आपण पाहतोय हे रिंगण सोहळा म्हणजे अशा मध्येच आपण हे सर्व वारकरी आपण इतर बांधवांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा.